ही अशी एक रोजच्या वापरात येणारी बॅग आहे, मोठ्या साईजची आहे आणि रोज वापरण्यासाठी अगदी उपयोगी अशी बॅग आहे. अशीच बॅग आपल्याला बनवायची आहे. अगदी मापासहित आपण बघूया ही बॅग कशी बनवायची. फ्रंट साईडला एक पॉकेट आहे, त्याच्यासाठी मी हे पडद्याचं कापड घेतलंय. 16 इंच बाय 23 इंचाचे हे दोन पीस घेतलेत. उंची त्याची 16 इंच आहे आणि रुंदी 23 इंच आहे. आणि त्याच्या मागे तुम्ही कोणतंही अस्तर लावून असे हे दोन पीस बनवू शकता. त्याच्याबरोबरच हे दोन वेलक्रो, एकच वेलक्रोचा 1-1.5 इंचाचा पीस घेतलाय. सगळ्यात आधी पॉकेट बनवून घेऊया. 9.5 इंच बाय 8 इंचाचा हा एक पीस घेतलाय. 9.5 इंच त्याची रुंदी आहे आणि 8 इंच उंची आहे. ही 9.5 इंचाची बाजू एक फोल्ड आणि दुसरा एक फोल्ड वरच्या बाजूने फोल्ड करून इथे शिवून घ्यायचं. तर ही इथे शिलाई करून घेतली. हे झाल्यानंतर ह्या बाजूला सुद्धा दोन्ही साईडने एक छोटासा फोल्ड करून शिवून घ्यायचं. इथे शिवून घेतलं. त्याच्यानंतर ही वरची बाजू आहे, इथे सेंटरचं मार्क करायचं आणि हा वेलक्रो इथे जोडायचा. ही वेलक्रोची हार्ड बाजू आहे आणि ही सॉफ्ट बाजू आहे. सॉफ्ट बाजू असेल ती इथे जोडायची, वरून 0.75 इंच सोडायचं. ह्या सेंटरवर पिन लावून घेऊया. वेलक्रो जोडल्यानंतर वेलक्रो हा वरच्या बाजूला जोडून घेतलाय. इथे ठेवल्यानंतर एक छोटीशी प्लेट करून घ्यायची, अगदी छोटी, दोन्ही बाजूला इथे पिन लावते. तसंच इथे सुद्धा आता ही प्लेट केल्यानंतर थोडंसं मार्क करून घेते आणि हे इथून इथे किती अंतर आहे ते आपण बघूया. इथून 4 इंचापेक्षा थोडंसं कमी आहे किंवा 4 इंच, आणि तेवढंच अंतर दुसऱ्या बाजूला घ्यायचं आणि ह्या सेंटरपासून इथे तेवढ्याच अंतरावर मार्क करून घेऊया आणि एक ओळ आखून घेते दोन्ही बाजूला आणि हे इथे असं जोडायचं इथे आणि इथे शिवून घ्यायचं.
दोन्ही बाजूला शिवून घ्यायचं. ही शिलाई बाहेरच्या बाजूला येईल. आता हे शिवून झाल्यानंतर जी प्लेट आपण छोटीशी प्लेट घेतली होती ती दोन्ही साईडला करायची आणि ह्या बाजूला सुद्धा शिवून घ्यायचं. हे शिवून झाल्यानंतर हे एक पॉकेट तयार झालं. त्याच्यानंतर हा 4.5 इंच बाय 8 इंचाचा पीस घेतला. हा असा फोल्ड करायचा आणि एका बाजूने राऊंड शेप द्यायचा. असा राऊंड शेप दिलाय आणि सेंटरचं मार्क सुद्धा करून घ्यायचं. इथून 0.75 इंच मार्क केलं. वेलक्रोची दुसरी बाजू इथे जोडायची, शिवून घ्यायचं. आता हे शिवून झाल्यानंतर इथे तुम्ही एखादं डिझायनर बटन वगैरे असेल ते सुद्धा जोडू शकता. मी इथे ही पायपिंगची स्ट्रीप आहे ती जोडून घेते, जेणेकरून आपली शिलाई दिसणार नाही. दोन्ही बाजूला शिवून घ्यायचं. आता हे शिवून झाल्यानंतर इथून इथेपर्यंत पायपिंग करायची. फॅब्रिकची सुद्धा पायपिंग करू शकता. इथे मी तयार पायपिंग घेतली आहे. आता ही पायपिंग करून झाल्यानंतर इथे सेंटरचं मार्क केलं आहे. इथून 1 इंच अंतर वर घ्यायचं आणि हे शिवून घ्यायचं. इथे शिलाई करायची आणि शिवून झाल्यानंतर खालच्या बाजूला घेऊन इथे दाब शिलाई करायची. हे असं शिवून घेतलं. वरच्या बाजूला शिलाई झाल्यानंतर हे असं पॉकेट बंद होईल. त्याच्यानंतर सेंटरकडून 4.5 इंच आणि इथून 4.5 इंच, दोन्ही बाजूला 4.5 4.5 इंच मार्क करायचं आणि लाईन ड्रॉ करायची. तसंच वरच्या बाजूने सुद्धा हे 3.5 इंच मार्क केलंय आणि हे 55 इंचाचे 2 बेल्ट तयार करून घेतले. 55 बाय 5 इंचाचं फॅब्रिक घेतलंय आणि दोन्ही बाजूने असं फोल्ड, मधून फोल्ड, दोन्ही बाजूला शिलाई करायची आणि असे हे दोन्ही बेल्ट बनवून घेतलेत. त्यातला एक बेल्ट घेऊया, मार्किंगच्या बाहेरून जोडायचा. जिथे 3.5 इंचाचा मार्क केलाय तिथपर्यंत हा बेल्ट जोडून घ्यायचा. तसंच दुसऱ्या बाजूला इथे सुद्धा. आणि हा पॉकेट जोडलेला पार्ट आहे, हा दुसरा पार्ट आहे. 23 इंच बाय 16 इंचाचा, सेंटरकडून 4.5 इंच, वरून 3.5 आणि हा दुसरा बेल्ट ह्या पीसवर जोडायचा. हे असे दोन्ही पार्ट्स बनवून घेतलेत. आता हे झाल्यानंतर ही 23 इंचाची झिपर घेतली आहे, ती वरच्या बाजूला जोडायची. झिपची सरळ बाजू फॅब्रिकच्या सरळ बाजूवर शिवून घ्यायची आणि हा झिपरचा दुसरा भाग आहे, दुसरी साईड, ती दुसऱ्या पीसवर जोडायची. झिपची सरळ बाजू फॅब्रिकच्या सरळ बाजूवर अशी जोडायची आहे. तर ही जोडून झाल्यानंतर आतमध्ये फोल्ड करायची आणि वरून दाब शिलाई. अशा ह्या दोन्ही बाजू शिवून घेतल्या. शिवून झाल्यानंतर बेस जोडायचा. इथे सेंटरचं मार्क करून घेतलंय. हे 23 इंच आहे, तर हा बेल्ट हा पीस 14 बाय 9चा घेतलाय. इथे पण सेंटरचं मार्क करून घेतलं दोन्ही बाजूला आणि हे सेंटरचं मार्क हे असं जोडायचं. दोन्ही बाजूला पाव पाव इंच इतकी जागा सोडायची आणि इथून इथे शिवून घ्यायचं. आता ही एक बाजू जोडून झाली, दोन्ही बाजूला थोडंसं पाव इंचा एवढं अंतर सोडलंय. त्याच्यानंतर अशीच दुसरी बाजू जोडायची. इथून हे सेंटरचं मार्क जोडून घ्यायचं आणि इथून इथे जोडून घ्यायचं. ह्या पण पीसवर पाव पाव इंच सोडायचं. आता हा बेस जोडून झाल्यानंतर सरळ बाजूला घेऊन दोन्ही बाजूने एक एक रनर घालायचा, इथून एक आणि इथून एक. आता हे दोन्ही बाजूने एक एक रनर घातलेत. त्याच्यानंतर परत उलट बाजूला करायचं आणि दोन्ही साईड जोडून घ्यायच्या, इथून इथेपर्यंत आणि इथून इथेपर्यंत. इथे तुम्ही जोडून झाल्यावर पायपिंग सुद्धा करू शकता दोन्ही बाजूने. तर ह्या दोन्ही बाजू जोडल्यानंतर हा बेस सुद्धा असा जोडून घ्यायचा. छान असा हा बेस जोडला जातो. आता हा बेस जोडून झाल्यानंतर इथे सुद्धा तुम्ही पायपिंग करू शकता. त्याच्यानंतर इथून सरळ बाजूला करूया. सरळ बाजूला केल्यानंतर इथून 1.5 इंच, इथून 1.5 इंच मार्क केलं, एक लाईन ड्रॉ करून घेतली आहे 1.5 इंचावर. आणि ते झाल्यानंतर हे असं आतल्या बाजूला फोल्ड करायचं जे मार्क केलं होतं आणि एक दाब घेऊन तेवढी शिलाई आतल्या बाजूने हे शिवून घ्यायचं. असं छान असं फोल्ड करायचं, इथे असं वरच्या बाजूने शिवून घ्यायचं. आता ही अशी शिलाई एक दाब ठेवून पूर्ण शिलाई करून घेतली आणि छान अशी ही बॅग आपली तयार झाली आहे. खूप मोठी आहे, बाहेरून एक पॉकेट आहे. ही जशी बॅग होती तशीच त्याच मापाची ही बॅग बनवली आहे.